मित्रांनो, मन थकलेलं असेल तर शरीर कितीही ताकदवान असलं तरी ते चालत नाही. आपण सगळेच रोज काही ना काही करत असतो. काही जण खूप मेहनत करतात, काही जण सतत बिझी असतात, काही जण फिजिकली स्ट्रॉंग असतात, वर्कआउट करतात, लॉंग आवर्स काम करतात. पण तरीही अनेक लोक म्हणतात, मन लागत नाही, उत्साह राहत नाही, काम करायचं आहे पण एनर्जी नाही. का? ते असं का म्हणतात? कारण हा प्रॉब्लेम शरीराचा नसतो. प्रॉब्लेम खरं तर मनाचा असतो. मन थकलं की शरीर आपोआप स्लो होतं. मन हरलं की शरीर लढायचं बंद करतं. मन कन्फ्युज्ड असेल तर विचारांची डायरेक्शन हरवते आणि शरीर आपोआप क्षीण, दुर्बल होत जातं. खूप लोक स्वतःला ब्लेम करतात, मी आळशी आहे, माझ्यात डिसिप्लिन नाही, माझी will power कमी आहे. मित्रांनो, पण खरं सांगायचं तर तुमचं मन ओव्हरलोड झालेलं असतं, एक्झॉस्टेड झालेलं असतं. आजचं जग आपल्या मनावर सतत प्रेशर टाकतं. कम्पॅरिझनचं प्रेशर, एक्सपेक्टेशनचं प्रेशर, रिझल्टचं प्रेशर. आणि या सगळ्यात आपण एक गोष्ट विसरतो, मनालाही रेस्ट लागतो, क्लॅरिटी लागते, पर्पज लागतो. जेव्हा मनाला एक सॉलिड रिझन मिळतं की मी हे का करतोय, मी स्वतःला वचन का दिलं होतं, मला काय साध्य करायचंय, मला हे का करून दाखवायचंय, जेव्हा मनात ह्या प्रश्नांचं उत्तर क्लिअर असतं, तेव्हा शरीर आपोआप साथ देतं. तेव्हा थकवा अजिबात नाही वाटत, तेव्हा मेहनत जड वाटत नाही. पण जेव्हा मनाला मिनिंग नसतो, तेव्हा कितीही मोटिवेशन व्हिडिओज पाहिले, कितीही रुटीन्स बनवल्या, शरीर साथ देत नाही. म्हणून लक्षात ठेवा, स्ट्रॉंग बॉडी हे बोनस आहे, पण स्ट्रॉंग माइंड ही नेसेसिटी आहे. जर आज तुम्ही थकलेले असाल तर स्वतःला विचारा, मी फिजिकली थकलोय की मेंटली? मी कामानी थकलोय की विचारांनी? कामापासून सुट्टी घेणे हे काही सोल्युशन नसतं. सोल्युशन असतो क्लॅरिटी. सोल्युशन असतो स्वतःशी प्रामाणिक संवाद. मन शांत झालं, मन क्लिअर झालं की शरीर पुन्हा उठतं, पुन्हा चालायला तयार होतं. आणि म्हणूनच पहिले तुमच्या शरीरावर नाही, तर तुमच्या मनावर काम करा. कारण मन थकलेलं असेल तर शरीर कितीही ताकदवान असलं तरी ते चालत नाही. पण मन तयार असेल तर थकलेलं शरीरसुद्धा इतिहास घडवू शकतं.